नमस्कार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळेवर गडांतर आणणारे पंधरा मार्च, पाच सप्टेंबर, आधार कार्ड वैध आधारित शिक्षक निर्धारण, शैक्षणिक अशैक्षणिक कामाचा शासन निर्णय, अनुकंपा तत्वावर लागलेल्या शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करणे या मागण्यांसह विद्यार्थ्यांचे गणवेश, पाठ्यपुस्तके आणि शिक्षकांच्या आर्थिक लाभाच्या मागण्या या संबंधात शासनाच्या औदासिन्याच्या विरोधात राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी एकत्र येत आंदोलन पुकारले. आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात काळ्या फिती लावण्यास प्रचंड प्रतिसाद मिळाला. व्हॉट्सअप ग्रुपवरून राज्यातील हजारो शिक्षक एकाच वेळी बाहेर पडले आणि शासनाच्या धोरणाला, पर्यवेक्षण यंत्रणेच्या उद्दामपणाला पायबंद घातला. त्याबद्दल राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या प्रती आम्ही आभार व्यक्त करतो. आता पुढचा टप्पा आहे पंचवीस सप्टेंबरचे आंदोलन. राज्यातील सर्व शिक्षकांनी, प्राथमिक शिक्षकांनी एक दिवसाची किरकोळ रजा घेऊन आपापल्या जिल्ह्यात निघणाऱ्या मोर्चात सामील होऊन शासनाला शिक्षकांच्या हिताचेच नव्हे तर प्रामुख्याने शाळांच्या हिताचे, विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी बाध्य करणे नव्हे, त्यासाठी आपण सर्व तयारी केली आहे. संपूर्ण राज्यात प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. या पार्श्वभूमीवर आज राज्य शासनाने दोन निर्णय अंशतः बदलवले. अनुकंपा तत्वावर लागलेल्या आपल्या शिक्षकांना तीन वर्षात पुन्हा टी ई टी उत्तीर्ण करायची होती, तो आदेश रद्द करून त्याऐवजी पाच वर्षात टी ई टी उत्तीर्ण करण्यासाठी सुविधा दिली. आणि दुसरा आदेश वीस पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळा बंद शाळांमध्ये नियमित शिक्षक कमी करून त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक देण्याच्या आदेशात अंशतः बदल करून आज शासनाने दहा किंवा दहा पेक्षा कमी पटसंख्ये शाळेमधील एक शिक्षक कमी करून त्या ठिकाणी कंत्राटी देण्याची भूमिका घेतली. दिसताना हे शासन निर्णय आपल्याला अंशतः बदल देऊन किंचित समाधान करणारे आहे, परंतु असं कोणी समजू नये, ही तात्पुरती मलमपट्टी आहे. शासनाला आज ना उद्या शाळा बंदच करायची आहे आणि त्यासाठीचीही पूर्वरचना आहे. सर्व शिक्षक संघटनांनी दबाव वाढवल्यामुळे आणि राज्यातील प्राथमिक शिक्षकांनी प्रचंड समर्थन दिल्यामुळे शासनाने हा किंचित बदल केला आहे, परंतु हा बदल राज्यातील शिक्षक संघटनांना आणि कोणत्याही शिक्षकाला मान्य नाही. शाळांमध्ये किमान दोन शिक्षक असलेच पाहिजे. एकोणीस मार्चच्या शासन निर्णयाने शास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा नव्हे तर अनुदानित शाळांवरही गडांतर आला आहे आणि पाच सप्टेंबरच्या शासन निर्णयाने स्थानिक स्वराज्य संस्थांचा शाळांचा गळा घोटण्याचा प्रयत्न झाला आहे. या विरोधात आपण जे पंचवीसचा आंदोलन पुकारला आहे, या आंदोलनाला सर्वांनी सक्रिय सहभाग द्यावा. आज राज्यात अत्यंत चांगलं वातावरण आहे. महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळानं पाठिंबा दिला आहे, अनेक लोकप्रतिनिधी पाठिंबा देत आहेत, पालक संघटना समोर आल्या आहेत. त्यामुळे आता शिक्षकांनी न थांबता संघटनांनी आवाहन केल्याप्रमाणे बुधवारच्या आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावे आणि रजा घेऊन शासनाला आपल्या संघटनेच्या माध्यमातून एकतेचे प्रदर्शन घडवावे असे राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा राज्याध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद.